नमस्कार, मी समाधान मनसळे, lok news आपलं स्वागत. आपण सध्या भोसे जिल्हा परिषद गटामध्ये आहोत. या ठिकाणी शुभारंभ करण्यात आला, याच ठिकाणी पक्ष प्रवेश करण्यात आला. या ठिकाणावरून बऱ्याच काय राजकीय गोष्टी झाल्यात वगैरे आणि या भोसे गटाला राजकीय वारसा आहे आणि हेच भोसे गट आणि वाखरी जिल्हा परिषद हाय व्होल्टेज मानलं जात आहे, कारण की इथं एकदम मोठा सामना आहे म्हणावा लागेल, कारण की या ठिकाणचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांची भरपूर चर्चा आहे. परंतु आता सध्याला या ठिकाणी कुठल्या उमेदवाराची चर्चा आहे, कुठल्या गटाची चर्चा आहे हे आपण जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. तर येथील जी लोक आहेत त्या लोकांना आपण भेटतोय. दादा नमस्कार. तर लोक बोलत नाहीत कदाचित, आपण जे लोक आता बाजारात आले ते बघूया आता, कारण की बाजार संपत आलेला आहे, त्याच्यामुळे उशीर झाला. की जी काही लोक होती ती लोक इथून गेलेली आहेत. जे शेतातली लोक होती ते लवकर येऊन गेल्यामुळं ह्या गोष्टी कुठंतरी झालेल्या आहेत. तर आता लोक बघूया आहेत का. लोक बाजार संपत आलेला आहे, संध्याकाळची वेळ आहे, त्याच्यामुळे बरेच लोक गेलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्यासोबत काय लोक आहेत. काका नमस्कार. नमस्कार काका.
नमस्कार.
आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका चालू आहेत वगैरे, तर काय कोणाची चर्चा आहे नावाची? कारण 27 तारखेला ते डिक्लेअर होणार आहे, बाबा कोण आहे काय आहे कसं वगैरे.
गणेश दादा.
हा, गणेश दादा कसं काय
गणेश दादा. कार्य आहे त्यांचं तसं.
काय काय कार्य आहे?
काय आता दुसऱ्याच्या बी गावात तुम्ही बघताय
हा.
बाजार कसा आहे, बाजारात उजीड कसा आहे, बाजार तळ कसा आहे, झाडी कशी आहे, ग्रामपंचायत कशी आहे, रस्ते कसा आहे, ते गावातल्या समजा सुखसोयी त्यांनी केलेल्या आहेत.
बर, अजून अपोजिटला उमेदवार कोण आहे माहित आहे का?
असू दे,
हा, काय म्हणताय?
असू दे की, असू दे,
असू द्या.
ना कोण आहे काय माहित आहे का?
हाय माहिती आहे, समजा माहिती आहे आम्हाला.
कोण माहिती आहे? कोण आहे?
असेल कोण असेल.
बर, पण आता मग गणेश दादांचं अजून काय काय काम आहे आता? म्हणजे आता त्यांनी पक्ष प्रवेश केलेला आहे बीजेपी, त्याचा फायदा होईल का त्यांना?
होईल की, होईल की.
हा, आणि त्यांना राजकीय वारसा आहे, त्या राजकीय वारशाचा म्हणजे जे आजपर्यंत त्यांनी राजकीय वारसा त्यांना लाभलेला आहे. काय लोक म्हणतात पक्ष प्रवेश केल्यामुळे काय बाकीचे लोक नाराज वगैरे झालेत वगैरे.
नाही नाही, त्यांनी समध्याची मीटिंग घेऊन कार्यकर्ते समज बोलवून घेऊन त्यांनी प्रवेश केला.
हा, जवळच्याच माणसाला फक्त त्यांनी विचारलं, बाकीच्या माणसाला विचारलं असेल.
कुणाला ज्याला मेसेज टाकलं
समजायला विचारलं.
हा,
तेवढी लोक आली ना.
बर.
गावातली परगावची समधी आली, भाऊ मी असं असं करणार आहे, करा म्हणले दादा तुमच्या मागं आम्ही आहे.
बर. बर.
हा
आता तुम्ही पण बऱ्याच निवडणुका बघितल्यात वगैरे, वय झाले, पण त्यांच्यासोबत तरुण वर्ग आहे का तसा तुमचा?
बघितलं हाय की, हाय की.
हा, सगळ्या वर्गातले लोक आहेत
सगळे <clears throat> समध्या वर्गातली लोक आहे, तरुण आहे, वयस्कर आहे, जे काय भाऊंच्या
का फक्त? हा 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 हा
भाऊन बरोबर लोक होती राहिलेली आता आहे ते जुने, ते सुद्धा त्यांच्या मागे आहे.
हा, बर. मग आता काय जुने काय राजकीय म्हणजे गट होते किंवा राजकीय होते, तसं काय राहिले का आता तसं?
नाही नाही राहिले,
हा, जर समजा आता अपोजिटला कोण उमेदवार आहे माहित आहे का तुम्हाला?
माहीत आहे की.
काय नाव त्यांचं?
भारत पुरके.
बरं, मग आता कसा सामना होईल वगैरे, काय राजकीय शक्ती का त्यांचं काय पार्श्वभूमी, काय पार्श्वभूमी?
त्यांची पार्श्वभूमी फक्त राजकारणात ते पर आजपर्यंत ह्यांच्या सोबतच होते.
हा हा
त्याने फटी बदलल्यामुळं त्यांच्या मागे गेले, ते ह्यांच्या मागे आलेत सारे.
बर, मग आता त्यांनी फटी बदल म्हणल्यावर लोक फटी बदलतील काय?
हा, नाही ती बदलत, जी काय त्यांची चार आहेत तेवढी जाणार की.
बर बर, मग आता ती कुठल्या पक्षात नाही ते वगैरे काय
हा.
कोण
जे दुसरे उमेदवार आहेत ते
तिथं तर कुंडायची
तुतारी चाललं का आपलं कमळ कसं काय?
कमळ चालणार
आता हे बोस सोडून बाकीच्या गावांचं कसं काय?
ते चालतंय, चौकट चालतंय.
बर, आता तुमच्यासारखी माणसं आहेत बरोबर, गणेश तुमच्यासारखी माणसं आहेत, तरुण वर्ग आहे काय?
होय होय,
हा आहे ते का?
आहे ती
आता बीजेपी मध्ये गेल्यामुळं काय फरक पडेल काय? काय बर, लय फरक पडेल.
लय फरक.
बर, तर मला सांगा की आता गणेश दादानी अजून काय काय इथं सुविधा केलं असं वाटतंय तुम्हाला इथं?
सुखसुविधा भरपूर केलेत.
बर,
हा, जरी बाबा अर्ध्या रातचं जरी आपल्याला दवाखान्यात जायचं झालं तरी त्याने ग्रामपंचायत मार्फत ॲम्ब्युलन्स घेतलेली आहे.
हा बर,
त्यानं कोणापाशी पैसा असेल नसेल त्याची व्यवस्था दवाखान्यापर्यंत पोचवायची केलेली आहे.
हा हा बर,
पेशंट दवाखान्यात सोडलं तर पदर खर्चानं तेल टाकून पेशंट सोडवते. एखाद्या पैसे पैसा असेल नसेल दवाखान्यात फोन करून सांगते पैसे आता त्यांची तरतूद नाही, उद्या बघू, पेशंट ताब्यात घ्या.
हा. आता अभिजित पाटील त्या सभेमध्ये म्हणले मेंढापूरचे औदुंबर अण्णाचा वारसा आहे, आता त्यांना काय वाटलं असेल पक्ष बदलला त्यांनी?
पक्ष बदलला म्हणजे त्याने विचार करूनच बदलला.
बर,
त्याने त्याचा काय पक्षात आपल्या आपण जावं, आपलं धडं भलं होईल असं ह्या हेतून त्यांनी काहीही केलेलं नाही.
बर,
समद्याला विचारमय घेऊन समद्याची 2 दिवस आधी मिटिंग घेऊन मिटिंग मध्ये बोलल्यावर प्रत्येक जण म्हणले दादा तुमच्या मागं आम्ही आहे.
हा बर,
हा, ह्या हेतून त्यांनी प्रवेश केलेला आहे.
स्वार्थापोटी गेले म्हणते ती की आता.
अजिबात नाही.
बर
त्या माणसाविषयी स्वार्थाचं तर सोडूनच द्या तुम्ही.
बर,
स्वार्थ आजपर्यंत केला असता मग ती कुठल्या थराला जाऊन बसली असती आम्हाला सुद्धा सांगता आलं नसतं.
हा हा. मग आज जायचं तर अगोदर जायचं म्हणते ती, अचानक कसं काय तुम्ही निवडणुकीच्या पुढे गेले?
आज अचानक आम्हाला फॉर्म मिळाला नाही.
बर, काय म्हणताय?
हा, फॉर्म न मिळण्यामुळं हा अडचण
तो अडचण आणल्यावर काय करायचं?
काय काय म्हणताय?
आली.
तो अडचण आणल्यावर काय करायचं?
बर
हा, त्या चोरानं अडचण आणली ना आम्हाला.
बर,
हा, ह्यानं अडचण आणल्यावर काय करायचं? काल मेंढापूरच्या सभेत म्हणला ह्याला तिकीटच कुठल्या पक्षाचं मिळू देत नव्हतं.
हा
आमच्या दादाला पक्षाची गरज नाही.
बर.
हा, पक्षाला दादाची गरज आहे.
मग आता ती सभेत पण म्हणले बाबा काय स्वतःच्या स्वार्थापोटी गेले वगैरे असं जसं काय काय बोलले.
कशाचा स्वार्थ आहे? स्वार्थ जर पाटील घराण्याला असता तर माझ्यासारखा सर्वसामान्य माणसानं सुद्धा फोन केला तर पाटील घराणं धावून येते. हा,
औदुंबर अण्णांना आजपर्यंत एवढं कार्य केलं कुठं
औदुंबर अण्णांनी कार्य केलं, यशवंत भाऊंचं आमच्या कार्य आहे, आमच्या राजू बापूंचं कार्य आहे, दादांचं सुद्धा आमच्या कार्य आहे.
आणि मग एवढं कार्य केलं आणि शेवटी भाजपमध्ये गेले ते.
मग तूच तोंडानं सांगतोय मी ह्याला कुठल्याच पक्षाचं तिकीट मिळू देणार नाही, माझा तीच प्रयत्न होता. मग तुझा तीच प्रयत्न होता तर आमच्या मागे पक्ष आहे की.
बर,
हा, दादांना स्वतः पालकमंत्र्यांनी फोन केला, फोन करून सांगितलं, दादा तुम्हाला अशी अडचण येते तर आम्ही आहे. हा, आणि पालकमंत्र्यांनी इथंच या स्टेजवर सांगितले, काही अडचण असू द्या आम्ही आहे. आणि स्वतः जनताच पूर्ण टोटल जनता ह्या भोसे गटातली पूर्ण दादांच्या मागे,
आता भोसे गटातले कुठले कुठले गाव दादांच्या मागे जातील?
पूर्ण सगळीच गावं दादांच्या मागे जाणार, 100% जाणार. बोशासही जाणार, नेमतवाडी जाणार, शेवट जाणार, बोसे जाणार, सुगाव जाणार, गुरसाळ जाणार, आडीव जाणार, सगळी गावं जाणार, टोटल गावं जाणार.
आता मग अपोजिटला उमेदवार कुठला आहे?
अपोजिटला उमेदवार आता काय त्यानं सगळे उमेदवार जेवढे जेवढे उमेदवार दिले ते करकंब गटात असू द्या, भोसे गटात असू द्या, सगळी ठेकेदारच दिले ती की हो. हा, सगळी ठेकेदारच आहे ती. जेवढे गटात उमेदवार दिले ती तेवढे सगळे ठेकेदारच आहे ती.
मग आता मला सांगा की आता हे जे उमेदवार दिलेले आहेत तर तसंच तोडतोड होईल काय?
काय सुद्धा अडचण नाही.
बर.
हा, काय सुद्धा अडचण नाही. कार्य आहे दादाचं. हा, बापूंचं कार्य.
त्यांचा मायनस पॉईंट आणि आपला minus point plus point minus सांगा बरं दोघांचं काय असं वाटतं तुम्हाला?
आमचा मायनस पॉईंट काही नाही, आमचा प्लस पॉईंट आहे.
बर.
आम्ही सर्व तळागाळाच्या माणसापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे.
बर.
सर बारक्यातला बारका मुलगा जरी गेला तरी पाटील घराणं ऍक्टिव्ह आहे लगेच, तुमच्या सेवेसाठी लगेच ऍक्टिव्ह आहे.
बर.
तुम्ही काही अडचण घेऊन जावा लगेच ऍक्टिव्ह आहे. हा, तसं ती कोण उमेदवार आम्हाला तर माहित बी नाही.
उमेदवार माहितच नाही.
हा, तर कोण आहे काय माहित नाही.
मग कसं काय वणी होईल का सगळं?
का दादांनी आता जरी फोन केला दादांना तर आता उचलतात, आता लगेच ऍक्टिव्ह. इथं अडचण आहे तिथं हजर. हा, आता कोण हजर आहे दुसरं?
कारण की अभिजित पाटलांचा पण गट इथं चांगला असं म्हटलं जातं इथं वगैरे.
काय अडचण नाही, कसलाही गट, कुठल्याही प्रकारचा गट नाही.
हा? आणि सर्व
गट फक्त
काय काय म्हणताय, काय म्हणताय?
आमदारकीलाच झाला, पुन्हा नाही आता होत काय, काय सुद्धा होत नाही.
होत नाही परत, हा
एक वारं होतं. हा, एक वारं होतं, झालं त्यात जुळूक होती. आता स्वतः पाटील परिवार आहे.
बर.
हा,
तुमचं काय?
अरे मग आमचं कमाल आहे, कमाल उघड माथ्यानं.
हा कमळ, तुम्हाला काय वाटतं की आता हे जिल्हा परिषद निवडणुका लागल्यात वगैरे, कुठले कुठले या आपण साईडला येऊ म्हणजे
हा
ठीक आहे.
जास्त लोकांना त्रास होता कामा नये. तर आता जिल्हा परिषद निवडणुका चालू आहे, तर कुठले कुठले उमेदवार चर्चेत आहे असं तुम्हाला वाटतं इथं?
चर्चा फक्त गणेश दादांचीच.
बर,
हो,
गणेश दादा एक नंबर
गणेश दादा.
गणेश दादा फक्त.
मग गणेश दादाच का?
बडबड्या
गणेश दादा म्हणजे गणेश दादापेक्षा पूर्वीपासून एक गावाची पाटील परिवारावर निष्ठा आहे. आणि निष्ठा असण्याचं कारण एवढंच की प्रत्येक गरीबातला गरीब माणूस असू द्या किंवा कुणी असू द्या, प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये पाटील परिवार आहे. यशवंत भावने असू द्या, राजूबापूने असू द्या, कुठलीही अडचण असू द्या, कोणतीही असू द्या, त्या अडचणीत तिथपर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या सगळ्या मार्गी लावलेल्या आहेत त्यांनी.
माझा गणेश दादा
आता ही म्हणते ती की घराण्याशाही कुठं थांबली पाहिजे, नवीन लोकांना संधी दिली पाहिजे.
नवीन लोकांना संधी द्यायला वगैरे ह्या जनतेतून यांची मागणी झालेली आहे आणि घराणेशाहीचा विषयच येत नाही. लोक ह्या सगळ्यांची कामं ह्या पाटील घराण्याने केल्या आहेत म्हणूनच त्यांची मागणी आहे ना.
थोडा खटा.
त्यांनी स्वतः तर घेतलं नाही ना पक्षाचं तिकीट मागून वगैरे काय असेल ते.
बर.
हा.
मग आता म्हणते की जर जायचं होतं तर अगोदर जायचं होतं, आता अचानक कसं काय वगैरे गेले त्यांनी, उसवारसाठीच गेले म्हणतात की.
ती माल काय दे,
आजपर्यंत काय काय म्हणताय?
ते.
ती माल काय दे आमची, कवा जायचं ते त्यांनी सांगायचं ना आम्ही जायचं आहे.
हा, नाही ते म्हणतात की बाबा की लवकर.
तुम्ही कोण सांगणार आहे आधी जायचं का उशिरा जायचं ते जे त्या मनाचा विषय आहे ना, त्यांनी सांगायचं आम्हाला कवा जायचं ते.
बर,
अहो जाणार ठरवली कवा जायचं,
मग आता कुठली कुठली गावं त्यांच्या मागे जातील वगैरे?
सगळी जाणार गटातली.
बर, मग आता त्यांनी पण कुठला उमेदवार अपोजिटला माहित आहे का?
हम्म हम्म
अपोजिटला कुठला उमेदवार माहित आहे का?
कोणाचा त्यांचा उमेदवार बघायचा, आमचं काय काम आहे? आमचं आमचं उमेदवार आम्हाला माहित आहे ती.
सगळी लोक उभं राहणार मागं.
मग
तुम्हाला काय वाटतंय?
बोलाय कसे?
जिल्हा परिषदेच्या निवडणुका सध्या चालू आहेत, कुठल्या कुठल्या उमेदवाराची चर्चा वगैरे, कारण की 27 तारखेला सगळं डिक्लेअर होणार आहे.
बर, आमचं एकच गणेश पाटील.
गणेश पाटील काय काय कामे केले त्यांनी?
अहो रस्ते बघा, वाड्या वस्तीवर लय रस्ते, शाळा बघा, लहान मुलांची सोय आहे ना, होय, बांधकाम हे कट्ट बघा, बाजार तळ बघा, हो, ग्रामपंचायत बघा, एक नंबर आहे जिल्ह्यातली.
हा.
हो.
बर, त्यांच्यावर टीका टिप्पणी केली जाते बाबा की
अहो टीका कोणावर बी करते, तुमच्यावर बी करते, वार्तावर करते होती ती टीका. तुम्ही ह्याच पक्षाचं का तुम्ही गाता हे असं म्हणते, तुम्हाला सुद्धा म्हणते का नाही? खरं आहे खोटं आहे? हा पुढे बोला.
नाही नाही, पण ते म्हणतात की बाबा की स्वार्थापोटी त्या तिथे गेलेले आहेत वगैरे, काय कार्यकर्त्यांना विचार नाही आणि ही घराणेशाही थांबली पाहिजे असं म्हणतात वगैरे.
बर, कोण कोण म्हणतं घरांशाही?
मग ही फकीर आहे काय?
थांबा थांबा थांबा, ओ थांबा, घरांशाही कोण म्हणतं? गेल्या 5 वर्षाला कोण होतं? अतुल खरात होते, त्याच्या वेळेस बाळासाहेब माळे होते, होते का नाही? मग घरांशाही कशी आली सांगा बरं? ती मध्ये 10 वर्षे कोण गेले होते घरांशाही तिथं? अहो कोणी काय बोलणार आहे वय? घरांशाही असती तर ह्यांच्यातलंच असता उमेदवार आला असता ना. मग ही दोघं आले कुठून आले मग?
नवीनला संधी द्या म्हणते ती.
कोण म्हणतं? मग नवीनच आहे ती, ही जनतेत नाही. आम्ही चूक केली गेल्या वेळेस, हे आता भरून काढायचे. हा.
काय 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 म्हणताय?
नवीनला संधी दिली ना सिद्धेश्वर पवार खेडभोश्याचे, आमचे काय पंचायत समिती.
बर, कारण की हे वाखरी गट आणि हा तुमचा गट हाय व्होल्टेज म्हणला ते विशेष लक्ष दिलं जातंय, तर कशी निवडणूक होईल आता?
हा हो बरोबर आहे. ये वन वे वन होणार
किती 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 मतां, किती किती मत,
2200 ते 2300 मतांना भाभी निवडून आले पाहिजे.
कुठल्या कुठल्या गट, कुठल्या कुठल्या गटातून भाभीला मतदान जास्त होईल?
हे आमचं बोसेगाव आणि संपूर्णच गटातून ह्या गावात असं नाव ठेवायला एक सुद्धा नाही, प्रत्येक गावातून ही लीड ही मिळणारच आहे.
हा, बर, हा, जनसंपर्क कसा आता या गावातून किंवा
अहो संपूर्ण संपूर्ण जनसंपर्क आहे. रस्त्यावर जर कुठं काय ऍक्सिडेंट झाला काय झाला तर गणेश दादा राजूबापू पाटील पहिल्यापासून ती त्या माणूस गाव कुठल्या गावचा आहे काय नाही न करता त्या माणसाला दवाखान्यापर्यंत न्यायची, दवाखान्यात न्यायची जबाबदारी हे पाटील परिवाराची होती पहिल्यापासून.
बर
पहिल्यापासून पहिले ॲम्ब्युलन्स नव्हती तरी प्रत्येक गाडीचं सांगून त्याने जीपचं भाडं हे सगळं त्यांच्या पदर द्यायची, पण तो माणूस दवाखान्यापर्यंत न्यायचा, असं यांचं काम आहे.
बर बर बर.
आता या ठिकाणी जे काय बाकीचे उमेदवार आहेत, उमेदवार वगैरे, तर बाकीचं कसं होईल म्हणजे सरासरी
नाही, आमचं गणेश दादाच वन होणार.
गणेश दादा, बाकीच्या गावात कसं कसं आहे?
हा, नाही, बाकी गावांनी सुद्धा लीड मिळणार दादांना.
अहो काम केले जिल्हा परिषदेच्या माध्यमातून.
कामच केले तशी, गावचा विकास.
कुठल्या कुठल्या गावात जिल्हा परिषद माध्यमातून कामं केली त्यांनी?
हा, शिलावाडी आहे, आजुती आहे, गुरसाळा आहे, बोसा आहे, होळ आहे, खेडा आहे, नेमतवाडी आहे, पुन्हा ही बटुंबरा आहे.
मग या गावात जसं म्हणजे दादांकडे दादाला मानतात वगैरे, तशा पद्धतीने बाकीच्या गावात तसं आहे का सर संपर्क?
मानणार की आता 40-50 वर्ष झालं माहिती, आता काय झालं म्हणायला.
आता कुठं तर कमी झालंय असं
बरं, 40-50 वर्ष त्यांनी मानलंय म्हणूनच येते ते निवडून.
काय म्हणताय? काय म्हणताय?
40-50 वर्ष झालं त्यांनी मानलंय म्हणून निवडून येते ना. त्यांनी मानलं नसतं मग एका गावावर येतं निवडून.
बरं, आता काय वाटतंय की जिल्हा परिषद निवडणूक आहे वगैरे, टेकाटेपणी केली जाते वगैरे, स्वार्थापोटी कुठं कुठं गेला असं म्हटलं जातंय, आणि बाकीचे उमेदवार पण कसे तोडीस तोड होईल का सगळं?
त्याला स्वार्थ नव्हता का? करमाळ्यातनं कसा पळत आला ते? करमाळ्यातनं कारखान्याला सील लावलं तेव्हा कसा पळत आला ते? हा, त्याला स्वार्थ नव्हता का? पक्ष तेव्हा पक्ष शरद पवार नव्हता काय त्याला? हा, तेव्हा निष्ठा पवार साहेब आहे, त्याला दिसली नाही का? हा, आता तीन पिढ्याचं सांगतो, तू काल आलाय राजकारणात म्हणा, तेव्हा पण निष्ठा दिसली नाही काय?
नवीन माणसाला संधी दिली पाहिजे घराणेशाही म्हणते ती वगैरे.
अहो, नवीन माणसाला 10 वर्ष दिलीच की, जसं आरक्षण पडेल तसं दिलीच की.
मग आता हे दादानी कुठं कुठं कामं केलेत वगैरे कसं बाबींना आता बाकीच्या,
सगळ्या अहो गटात हायती ती हायती कामं, तालुक्यात सुद्धा काम आहे दादाजी. हा,
मग आता अपोजिट उमेदवार उभा राहिला तर कसं होईल काय?
काय नाही, 100% बाबी निवडून येते.
बर, काय वाटतंय तुम्हाला?
हा,
आपण बोलायचंच नाही काय.
बोलायचं नाही, करून दाखवायचं, फक्त करून दाखवायचं.
नाही बोलायचं, करून दावायचं. हो.
तुमचं काय मत आहे
काय नाही गणेश दादा.
गणेश दादा?
हम्म
आता जसं की जन परंपरा आलेली आहे औदुंबरांना, तशी पद्धतीने लोक अजून पण त्यांना जोडून आहेत, परंतु युवा वर्ग तसं त्यांच्या मागे आहे काय?
हम्म हम्म हो, भरपूर प्रमाणात.
बर,
मी आजपर्यंत विरोध पार्टी सोबत होतो,
कुठल्या?
गावली.
गाव लेवल.
हा हा हा
हा, पातळी परिवार गाव लेवलच्या विरोधात होतो, पण भरपूर प्रमाणात गणेशदादाच्या जवळीक वाटली, गणेशदादाचं काम चांगलं वाटलं, गणेशदादानं मनमिळाऊपणा वाटला दादांमध्ये, ह्याच्यामुळं मला सुद्धा भावनिक निर्माण झाली आणि मी गणेशदादासोबत आज काम करतोय.
हा. आता तिकडे वाखरीत म्हटलं तर समाधान काळे असतील किंवा इकडे गणेश दादा असतील, तर ती दोन्ही एक मोठी कुटुंब आहे, ती दोन्ही कुटुंब स्वतःच्या फायद्यासाठी गेले असं म्हणतात वगैरे, काय काय आहे का?
हम्म हम्म हम्म. नाही नाही, फायदा वगैरे कुठला काही नाही.
बाकीचे कोण नाराज का?
काय सुद्धा अशी कुठलीही जाणवलं नाही की बाबा स्वतःच्या फायद्यासाठी कुठलाही नेता यातला कुणाकडे आलेला नाही.
हे फक्त जनतेच्या विकासासाठी धडपडणारे लोक आहेत ती आणि धडपडतेत आणि धडपडत राहतेत, म्हणून आम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे उभा राहिलो.
आता दुसरा अपोजिटला उमेदवार आहे, काय माहिती आहे का? कोण आहे ते?
काय माहित नाही.
कोणाला माहित आहे अपोजिटला उमेदवार आहे ते कोणाला माहिती आहे? हा, उमेदवार माहितीच असेल ना कोणीतरी?
माहिती आहे म्हणा, पण काय नाव घ्यायचं, काय नाव घ्यायचं?
हा? म्हणजे काय काम त्यांनी केली तर वगैरे काय का काय प्लस मायनस हा हा
काम काय आता, काम तर नाहीत तेच. आता नवीनच उमेदवार आहे, त्यांनी काय काम अजून केलेली नाही. हा, नवीन उमेदवार आहेत आता ते.
बर. तर नवीन उमेदवार आहे आणि कामं केलेली आहेत, परंतु गणेश दादांनी इथं सर्वात जास्त कामं केल्यामुळं लोक त्यांना मानले जातात, परंतु त्याच्यामुळं लोकांमध्ये तो विश्वास आहे. आणि गट राखण्यासाठी जर तुम्हाला निधी आणायचा असेल तर सत्तेकर जावं लागतं, सत्तेपुढे शानपण चालत नाही अशा पद्धतीने मानलं जातं. परंतु अजून लोकांशी आपल्याला बोलावं लागेल की लोक काय बोलतात वगैरे, या पद्धतीनं आपण समर्थकाचं प्रेम देतात, त्याच्यामुळे ह्या गोष्टी होतात वगैरे. अशाच पद्धतीनं या गटामध्ये आपण आलेलो आहोत. हे महत्वाचं हाय व्होल्टेज आहे, कारण इथून सगळी सूत्र हलणार आहे, त्याच्यामुळं आपण हा ग्राउंड इथून घेतोय. नमस्कार,
नमस्कार.
काय कसा चालला व्यवसाय?
व्यवसाय हा यशवंतराव जिल्हाध्यक्ष होतं, त्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळा, संस्था शाळा एक 4 ते 5 हजार मुलं शिक्षण घेतात 4-2 गावामधली. नंतर बापूंनी MSC board एक तयार केलं गावासाठी. एक 5 किलोमीटर 5 बंधारं बांधलं. 1 किलोमीटर असं लोकांनी एरियामध्ये पाणी मिळतं कॅनलचं गेल्यानंतर. आणि बाकीच्या काय सोयी असलेल्या कोणाचं भांडण तंटा अमकं तमकं जे काय असेल त्यांच्यानं सगळे मिटले जातं.
नाही नाही, व्यवसाय कसा आपला चालला, व्यवस्थित आहे का? आता बाजार आहे आज.
व्यवसाय चांगला आहे आता.
बर, व्यवसाय व्यवस्थित आहे ना?
होय,
मग जिल्हा परिषदेच्या निवडणुका सध्या चालू आहेत, तर कुणाची चर्चा, कुठली कुठली उमेदवार उभा आहेत माहित आहेत का?
आहेत की.
कुठली कुठली उमेदवार आहेत?
कोरके उभा आहेत, गणेश पाटील उभा आहेत, दोन गावचे उभा आहेत दोघं.
हा, बर बर, दोघं पण उभा आहेत गावात.
हा हा.
आता गावात कस कसं होईल नेमकं काय?
गावात 100% आमचं ठाम मत आहे, राजीव बापूची पत्नी निवडून येणार. प्रफुल्लत आहे, प्रफुल्लत आहे, निवडून येणार बाबी.
काय नाव त्यांचं? बर, कसं काय?
त्यांचं तेवढं कामच आहे हो, तेवढं कामच त्यांचं आहे.
हा, बर
म्हणजे भाऊंचं काम आहे, बापूंचं काम आहे, गणेश पाटलाचं काम आहे. आणि कोणाशी जरी गोरगरीबा कुठे पडला दवाखान्यात न्यायची जबाबदारी असते, कुठं अडचण आला त्याचं भांडण बांधा सोडवायचं असतं, ही बाकीच्या जमत नसते.
बर,
एक 4 वाजता येऊन म्हणायचं मी आलो मी आलो, ह्या चुकीच्या गोष्टी आहेत, ते आपण त्याला म्हणणार नाही.
कोरकेची कामं नाही ते काय? हा,
कोणाला नावं ठेवायचं नाही.
बर.
म्हणजे आपलं काम आहे गणेश पाटला सांगणार करेक्ट, हे कोणाचं बी काम नाही.
बर. गणेश पाटील बीजेपी मध्ये गेले वगैरे.
जाऊ दे,
मग आता ती म्हणते जायचं होतं ना अगोदर अगोदर जायचं होतं.
आम्हाला तिकीट न दिल्यामुळे आम्ही गणेश पाटील गेलो.
मग आता इकडे समाधान काळे पण तसं म्हणतात वगैरे, पण तुम्ही बरोबर तिकीट दिलं नाही कसं काय?
अहो तिकीट दिलं ना आम्हाला, घड्याळात वगळून टाकल्यावर आम्ही काय करणार?
बर. आता ती अशी म्हणते ती घराण्याची आहे वगैरे, ते थांबली पाहिजे.
काही सगळं खोटं आहे, जनतेला कळलं ना.
बर.
पाठीमागची निवडणूक वेगळी होती आमदारकीची, हा निवडणूक वेगळी आहे.
बर.
शाप गमकीत लोकांनी जाऊ नये, नेते मंडळी लोकांनी गमकी जाऊ नये.
बर. स्वार्थापोटी गेले म्हणते ते, जायचं होतं ना अगोदर जायचं होतं.
काही सुद्धा स्वार्थापोटी नाही.
हा.
पाठीमागचं इलेक्शन हा आमदारकी होतं, हा इलेक्शन जिल्हा परिषद आहे, त्यामुळे काय अडचण येणार नाही.
बरं, काय काय कामं केलीत वगैरे गावात वगैरे त्यांनी, गणेश पाटील यांनी?
कोणी गणेश पाटलांनी कामं ग्रामपंचायत असेल, रोडची कामं असलेली, बाकीची अंगणवाडी असलेली, दवाखान्याचं काम असेल, गुरा दवाखाना असेल, माणसाचा दवाखाना, बरीच कामं चालू आहेत.
बर.
कामाची काही अडचण नाही, शेतकऱ्याची अडचण नाही, कामाची अडचण नाही, काय नाही.
बर. बर.
ही सगळ्या अफवा आहेत त्या, आणि उगा आपलं काहीतरी म्हणायचं आपलं येडवाकडं.
बर. आता औदुंबर अण्णापासून ते आता गणेश पाटलापर्यंत ही सगळं वारसा चालत आलं, परंतु आता त्यांच्या पाठीमागे तरुण मुलं आहेत का आता?
100%.
बर.
हो, एक बारी चूक झाली असेल तर ती चूक काय सगळ्यांची पुन्हा जनतेची होत नसती, हे माझं ठाम मत आहे.
100%. पण आता ही गाव झालं बोस, बाकीच्या गावांचं काय?
बाकीच गाव असून लेडवर येणार, हो 100% येणार.
बर.
त्यांचं तसं यशवंत भावांचं काम आहे, बापूंचं काम आहे, आणि आज गणेश पाटलाचं काम आहे, त्यामुळे काय अडचण येणार नाही,
बर. बर. स्वार्थापोटी गेलेली नाही तिथे, जनतेपोटी गेली काय?
अजिबात नाही. जनतेपोटी म्हणजे जनतेला बी सांभाळावं लागतंय. आपल्याला त्यांनी तिकीट दिलं नाही, वगळून काढलं, कुणीतरी काहीतरी सांगायचं, त्यामुळं आम्हाला काहीतरी पर्याय मार्ग हुडकावा लागला.
तर अशा पद्धतीनं आहे की तिकीट न दिल्यामुळं किंवा आंतरिक काय गोष्टी झाल्यामुळं पक्ष बदलावा लागला असं म्हटलं जातंय त्या ठिकाणी. बाबा नमस्कार. दादा नमस्कार.
नमस्ते.
जिल्हा परिषदेच्या निवडणुका सध्या चालू आहेत.
हो
वाखरी गट हाय व्होल्टेज मानला जातोय, तशाच पद्धतीनं भोसे गट देखील हाय व्होल्टेज आहे. विशेष लक्ष आहे तालुक्याचं ह्या दोन गटावरती, त्याच्यामध्ये म्हटलं तर भोस आहे.
हा बर.
तर याच्यामध्ये कुठले कुठले उमेदवार आहेत आणि काय काय कामं केलेत अगोदर किंवा कसा जनसंपर्क आहे त्यांचा?
उमेदवार म्हटलं तर फक्त बाबी आहेत आमच्या, आणि त्यांचा संपर्क बी जास्त आहे गणेश पाटला या माध्यमातून.
बर.
आणि ह्या गटाचं पहिलं राजूबापूंनी प्रतिनिधित्व केलेलं आहे 20 वर्षापूर्वी, आणि परत आरक्षण आल्यानंतर बाबींना मिळाली उमेदवारी दुसऱ्या वेळेला, तिसऱ्या वेळेला बाळासाहेब माळे यांना मिळाली, आणि चौथ्या वेळेस अतुल खरात म्हणून होते हे आहेत, आणि आता पाचव्या वेळेस परत बाबींची उमेदवारी आहे.
बर.
तर प्रत्येक गटातून प्रत्येक गावातून बाबींनाही लीड मिळणार आहे.
कसं काय?
त्यांची कामच तेवढी आहेत, प्रत्येक ठिकाणी काम आहे, प्रत्येक ठिकाणी कार्यकर्ता आहे.
बर.
बापूंनी बी चांगलं काम केलेलं होतं आणि त्यांच्यामुळं ही बाबीला सोपं जाणार आहे.
कोरके पण आहेत की अपोजिटला, त्यांची काय कामं नाही
हो आहेत की. काय काम आहेत? कायच नाहीत कामं त्यांची.
लोकांच्या संपर्क आहेत की नाही?
लोकांच्या संपर्कात नाहीत, काय नाही काय नाही त्यांचं.
बर.
आता त्या अभिजित आबामुळे ते आपले राहिले तो बा.
बर.
अभिजित आबांचं त्यांचं ते त्यांच्यामुळे ते चाललंय त्यांचं आपलं.
बर, मग काय कसं होईल काय?
हे 100% ती जी काळ्या दगडावली पांढरी रेघ आहे ती 2500च्या पुढं बाबे निवडून येतील.
अभिजित पाटील म्हणले स्वार्थापोटी गेलेत वगैरे.
नाही नाही नाही, त्यांचा स्वार्थ नव्हता काय. ती किती ती बी आली की फिरून इकडं तिकडं जाऊन आली की फिरून.
बर.
लोकसभेला त्यांनी ऐन टायमाला कमळ घेतलं हातात आणि पुन्हा गेलं तिकडं गाड्या ह्याच्याकडं तुतारीकडं.
या पाटील तिकडे मिळू देत नव्हतो असं असं काय.
मग आता कसं मिळलं म्हणावं? पट्ट्यानं नव्ह, पट्ट्याच्या आजोबांना पक्ष सुरुवातीचे जिल्हाध्यक्ष आहेत. सुरुवातीला जी राष्ट्रवादी पार्टी होती स्थापन झाली त्या दिवशी पहिले जिल्हाध्यक्ष हे आमचे आदरणीय भाऊ आहेत आणि बापू कार्याध्यक्ष होते आणि गणेशदादा पाटील 3-4 वर्ष राष्ट्रवादी युवकचे जिल्हाध्यक्ष होते. मग एवढं असताना सुद्धा त्यांनी काय त्यांना हे सामावून घेतलं नाही. पट्ट्यानं तिकीट नाही मिळतो ना का मिळतं, तुझं तिकीट तुझ्याच गळ्यात घाल बाबा म्हणावं, हे मिळालं की. अभिजित पाटील म्हणलं ना तुला तिकीट मिळू देत नाही ना म्हणावं, तुझं तिकीट तुलाच राहू दे. वरच्याकडेपासून दिवा पाक इज्जत आलाय पाक खाल्ल्याकडेपर्यंत तुमचं म्हणावं पाक पुण्याला किती आले नगरसेवक भाजपची, राष्ट्रवादीच्या दोन्ही राष्ट्रवादी तुम्ही एक झालाय. मुंबईमध्ये काय आलं, वरच्या कडेपासून खालच्या कडेपर्यंत पाक तुमचा दिवा इज्जत आलाय. आणि ही जी निष्ठावंत माणसं आहेत ह्यांना तुम्ही डावलून दुसऱ्याला दिली उमेदवारी.
हे सगळं काय केलं आणि अचानक इकडे गेलं काय ठेवलं असं म्हणतात.
आता काय बी म्हणत असते त्यांना काय म्हणायला काय गेलं. हा,
आता बोशा गावात झालं पण बाकीच्या गावामध्ये असं कामकाज जनसंपर्क काय?
अहो सगळ्या ठिकाणी जनसंपर्क आहे.
काय विशेष असे काय कामे केले जेणेकरून लोक त्यांच्या मागे जातील असं?
अहो प्रत्येक काम जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जे काय काम आहेत बाबा, कुठं सरकारी दवाखाना आहे काय, अजून म्हणलं तर गुराचा दवाखाना आहे, रस्ते आहेत, बंधारा आहे, बंधाऱ्याची कामं केली. आमच्या गावात बघा तुम्ही बाजार तर कसा आहे, 8 वाजल्या तरी लोक बाजार करतात. प्रत्येक ठिकाणी कुठं हे सुद्धा नाही, म्हणजे स्वतःची बॅटरी सुद्धा ह्यांना लावावी लागत नाही. ग्रामपंचायत या लाईटवरही बाजार करते ती. मुरमीकरणाचं काम झालेलं आहे राजू बापूच्या म्हणजे गणेश दादाने केलेलं आहे.
तर अशा पद्धतीनं कामं केलेली आहेत म्हणतात. बाबा नमस्कार.
घेतली घेतली
हा? घेतली का? बाबांची घेतलेली आहे. बाबा बोललेले त्याच्यामुळे अजून कोण आहे काय? नमस्कार. काय चाललंय?
काय नाही, बरं आहे.
म्हणजे आता काय गिऱ्हाईक नाही काय?
नाही, आता बसलो.
बर बर. आता पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुका सध्या चालू आहेत वगैरे, कोण कोण उमेदवार आहेत काय माहित काय?
बाबे येत्या.
बर.
हम्म.
दुसरा उमेदवार?
खेडे.
हा, पवार.
पवार. हम्म.
अजून कोण उमेदवार आहे?
दुसरं कोण?
तुमच्या इथलं ते कोरके पण आहेत की या गावातले?
काय करायचं कोरके असून? कवा कुठलं एक पोरग कामाला लावलं का त्यांनी?
बर.
मग आता कसं होईल काय, कोणाच्या मागे लोक जातील काय?
गणेश दादा.
बर, काय गणेश दादा काय केलंय नेमकी? बाबीनं आता ते उभा राहिले वगैरे बरोबर पाटील, तर काय कामं केले की जेणेकरून जनता त्यांच्या मागे जाईल?
काय केलंय सगळ्यांना, का गरिबांना ही कामाला लावले त्यांनी.
बर. मग आता हे भोसेचं, पण बाकीच्या गावांचं काय?
बाकीच्या पण गावांनी लावलेली ती कामाला.
बर. आता ती म्हणतात की पक्ष प्रवेश झाला आणि दुसरी गोष्ट लोक त्यांच्या जवळच्या लोकांना विचार, पण कार्यकर्त्यांना विचारला, त्याचा फटका त्यांना बसेल काय?
नाही बसणार.
कसं काय?
नाही, गाव पहिल्यापासूनच महाग आहे गणेश पाटला.
तिकडं राष्ट्रवादीचं काम केलं, अचानक बीजेपी मध्ये गेले ते.
नाही, तसं काय होणार नाही.
कारण इकडं ताकद लावा लागली जास्त, कारण आता ते तिकडे गेल्यामुळे त्याच्यामुळे काय काय तोटा होईल का त्यांना काय?
नाही ना होणार.
हा?
नाही होणार.
नाही होणार.
नाही.
तर अशा पद्धतीनं आहे, कुठलाही तोटा होणार नाही असं म्हटलं जातंय. जनसामान्यातली माणूस आहे, माणसांना कामं लावल्यात, विकास केलाय असं म्हटलं जातंय. पण अपोजिटला उमेदवार जे असतात त्यांची पण नावं घेणं गरजेची गोष्ट असते आणि लोकांना बोलणं पण महत्वाची गोष्ट आहे.